श्री स्वामी समर्थ. आज मी दाखवणार आहे तुम्हाला भरलेली वांगीमध्ये मी बनवला होता मसाला. कांदा, शेंगदाण्याचं कूट, लसूण, चवीनुसार चटणी, मीठ, हळद हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि वांग्यात भरून ठेवलेलं आहे सगळं. गॅसवर तेल गरम झालेलं आहे. मोहरी, जिरे आणि वांगे. वांगे 2 मिनिटं अशी तेलातच थोडी वाफू द्यायची. वांगे हे पण तेलात छान परतून घेतलेली आहे. गरम पाणी केलेलं होतं मी, ते गरम पाणी होतं. आणि याला शिजेपर्यंत झाकून द्यायचं आहे. वांग्याची आपली आमटी आपली तयार झालेली आहे. हे पहा. तुम्हाला आमच्या व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.